फोर्ड इंटरनॅशनल अकॅडमीचा नेटबॉल स्पर्धेत दुहेरी झेंडा, 14 वर्षाखालील गटविजेता, 17 वर्षाखालील गट उपविजेता. कोल्हापूर महानगरपालिका क्रीडा विभाग आयोजित शालेय स्तरावरील नेटबॉल स्पर्धेत फोर्ड इंटरनॅशनल academy the Nalanda campus या शाळेच्या खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी सादर करत दुहेरी यश संपादन केले आहे. 14 वर्षाखालील मुलांच्या गटात फोर्ड इंटरनॅशनल अकॅडमीने DY Patil Shantiniketan संघावर 7-3 अशा फरकाने मात करत विजेतेपद पटकावले. या भक्कम विजयासह संघाने विभागीय नेटबॉल स्पर्धेसाठी पात्रता मिळवली आहे. 14 वर्षाखालील विजेता संघ: कॅप्टन प्रणव विनोद पटेल, गौरव आनंद पंजवानी, दक्ष रवींद्र बॅनर्जी, ऋषभ गिरीश जयसिंघानी, मीत नरेश मखीजा, सोहम संतोष जसवानी, शिवम वंजानी. तर 17 वर्षाखालील मुलांच्या गटात संघाने प्रभावी खेळ सादर करत द्वितीय क्रमांक पटकावला. 17 वर्षाखालील उपविजेता संघ: कॅप्टन आरुष अविनाश हिंदुजा, सोहम नरेश पटेल, हार्दिक अजय जैन, वेदांत शंकर बराडे, सोमेश संदीप छबाडिया, पार्थ सतीशकुमार रुपवाणी, ईशान धीरज साखळकर, वरद अक्षय सळके, हर्ष तनवानी. या दोन्ही संघाच्या यशामागे डायरेक्टर श्रीपाद पाटील, मुख्याध्यापक शिल्पा वनकुंद्रे, पौर्णिमा पाटील तसेच क्रीडा शिक्षक आशुतोष खराडे आणि तेजस्विनी कदम यांचे मार्गदर्शन लाभले. या विजयानंतर शाळेत आनंदाचे वातावरण असून सर्व खेळाडूंना पुढील स्पर्धासाठी शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. Artharajya news Marathi sports wing प्रतिनिधी राजेश भोसले.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.